Kokan दिवसा स्वर्गासारखा दिसणारा प्रदेश, पण सूर्य मावळल्यानंतर हाच कोकण बदलतो. इथे काही रस्ते असे आहेत जिथे लोक अंधार पडल्यानंतर थांबत नाहीत. काही झाडं अशी आहेत ज्यांच्या सावलीखाली बसायची कोणी हिंमत करत नाही. आणि काही गावं अशी आहेत जिथे आजही लोक कुजबुजून म्हणतात, रात्री उगाच बाहेर जाऊ नकोस, राखणदार फिरत असतो. तो कोण आहे, तो काय आहे आणि कोकणातच त्याची भीती आणि श्रद्धा इतकी खोलवर का रुजली गेली आहे? आज आपण उलगडणार आहोत कोकणातील राखणदाराचं भयान आणि गूढ सत्य. कोकणात राखणदार हा शब्द ऐकला की लोक हसत नाहीत, ते सावध होतात. इथे राखणदार म्हणजे साधा चौकीदार नाही, तो एक गावच्या सीमेवर उभा असलेला, दिसत नसलेला पण नेहमी जाणवणारा रक्षक. लोक मानतात राखणदार ही एक अदृश्य शक्ती आहे. कधी तो देवतेचा सेवक असतो, कधी बलिदान दिलेल्या योद्ध्यांचा आत्मा, तर कधी गावावर नेमलेली शिक्षा करणारी सावली. तर कोकणातच राखणदाराची इतकी श्रद्धा का? पूर्वीचा कोकण म्हणजे दाट जंगल, अंधारलेले रस्ते आणि माणसापेक्षा निसर्गाचं राज्य. रात्री अनोळखी पावलं ऐकू यायची, कुत्री अचानक भुंकायची आणि तरीही गावात चोरी होत नसे. लोक म्हणायचे, कोणीतरी पहारा देतोय. हळूहळू त्या अदृश्य पहाऱ्याला नाव मिळालं, राखणदार. तर राखणदार कुठे असतो? राखणदार नेहमी अशाच जागी असतो जिथे माणूस एकट्याने जाणं टाळतो. गावची वेस, ओसाड रान, जुनं वड किंवा पिंपळाचं झाड. लोक सांगतात, त्या ठिकाणी रात्री गेलं तर कोणीतरी मागून चालल्यासारखं वाटतं. मागे वळून पाहिलं तर काहीच नसतं. राखणदार कसा दिसतो हा प्रश्न कोकणात थेट विचारला तर समोरचा माणूस क्षणभर गप्प होतो, कारण राखणदाराचं रूप कोणीही स्पष्ट सांगायला धजावत नाही. पण वेगवेगळ्या गावात लोकांनी जे अनुभवलं त्यावरून काही गोष्टी समान आढळतात. मानवी पण असामान्य रूप. बहुतेक जण सांगतात, राखणदार पूर्ण भूतासारखा दिसत नाही, तो माणसासारखाच असतो, पण काहीतरी चुकलेलं असतं. उंच धिप्पाड शरीर, काळसर किंवा मळलेले कपडे, चेहरा अर्धवट अंधारात लपलेला. तो चालताना पायांचा आवाज करत नाही. ज्यांनी राखणदार पाहिल्याचं सांगितलं ते एकच गोष्ट आवर्जून सांगतात, त्याचे डोळे सामान्य नव्हते. कधी लालसर, कधी पूर्ण काळे, कधी चमकणारे, पण भावना शून्य. त्या नजरेत राग नसतो, पण चेतावणी असते. काही गावात राखणदाराला पागोटे, धोतर, कमरेला कोयता किंवा काठी आणि त्या काठीला घुंगरं असं पारंपरिक रूप दिलं जातं. तो योद्ध्यासारखा वाटतो, भटक्या आत्म्यासारखा नाही. अनेक अनुभवांमध्ये राखणदार पूर्ण दिसत नाही. कधी फक्त सावली, कधी फक्त उभं असल्याची जाणीव, कधी झाडामागून डोकावणारा आकृतीसारखा आकार. पापणी लवली की तो अदृश्य होतो. राखणदार बोलत नाही, तो हाक मारत नाही, पण त्याची उपस्थिती अशी जाणवते की अचानक थंडी वाजते, कुत्री जोरजोरात भुंकतात, दिवे लुकलुकतात, वारा अचानक थांबतो. लोक म्हणतात, तो दिसण्याआधी जाणवतो.
तर राखणदाराला बळी का देतात हे आपण जाणून घेऊ. पूर्वी राखणदार संतुष्ट ठेवण्यासाठी पशुबळी दिला जात असे. आजही काही गावात अमावस्येला किंवा जत्रेला कोंबडी किंवा बकरा अर्पण केला जातो. लोक म्हणतात, बळी दिला नाही तर राखणदार रागवतो आणि त्याचा राग आजार, अपघात किंवा वेड्या घटना घडवतो. तसं बघायला गेलं तर तो इतकाही वाईट नाहीये, पण राखणदार वाईट लोकांसाठी भयानक आहे. जे चोरी करतात, जे रात्री वाईट हेतूने फिरतात, जे देवाचा अपमान करतात, त्यांना राखणदार दिसतो अशी भीती लोकांच्या मनात आहे. काही लोक सांगतात की त्यांनी राखणदार पाहिल्यानंतर त्यांची बुद्धी ठिकाणावर राहिली नाही. आजच्या काळात मोबाईल, CCTV, विज्ञान सगळं आहे, तरीही कोकणात नवीन घरं बांधताना रात्री काम सुरू करण्याआधी राखणदाराला नारळ फोडला जातो, कारण भीतीपेक्षा मोठी असते परंपरा. मग राखणदार म्हणजे नक्की काय? सत्य, श्रद्धा की भय? राखणदार भूत आहे का देवतेचा अंश? कदाचित तो माणसाच्या भीतीतून जन्मलेला रक्षक आहे. पण कोकणात आजही जेव्हा रात्री वारा अचानक थांबतो आणि अंधार दाट होतो, तेव्हा लोक एकच वाक्य म्हणतात, शांत रहा, राखणदार जागा आहे. आणि जिथे विज्ञान संपतं तिथे श्रद्धा सुरू होते. आणि म्हणूनच कोकण आजही म्हणतो, आमच्या गावाला राखणदार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनल Fear FMला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.